नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत करते. आणि आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण डॉक्टर आणि TPA याच लोकांना या गोष्टी माहिती असतात, सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत ही माहिती नसते. आणि ही माहिती मला पोहोचवणं गरजेचं वाटतं, कारण खूपदा पेशंटला या गोष्टी माहीत नसल्यामुळे त्यांनी जी insurance पॉलिसी काढली आहे, health insurance policy, त्या पॉलिसीचा त्यांना काही उपयोगच होत नाही. आणि खूपदा असंही करतात, खोट्या health insurance पॉलिसीज पण पास करवल्या जातात, तो भाग वेगळा, पण ज्याला खरोखर गरज आहे त्या व्यक्तीला ज्यावेळेस cashless claim मंजूर होत नाही आणि हॉस्पिटलकडनं असं कळवण्यात येतं की सॉरी सर मॅडम, तुमचा cashless claim मंजूर झालेला नाहीये, त्यावेळेस त्या व्यक्तीवरती आर्थिक आणि भावनिक जे दडपण येतं ते शब्दात न सांगण्यासारखं असतं. कारण स्वाभिमानी व्यक्तीला कितीही अडचण आली तरी दुसऱ्याकडे हात पसरायला अजिबात आवडत नसते. आपल्याकडे 5 लाखाचा 10 लाखाचा health insurance policy आपण घेऊन ठेवतो. का घेतो? तो आपला एक आर्थिक नियोजनाचा भाग असतो, किंवा आपल्यावर जर वेळ आली ॲडमिट व्हायची तर आपल्याकडे cashless claim आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो, 5 स्टार 7 स्टार कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आपण सिलेक्ट करण्याकडे आपला कल असतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुठली Hospital कशी सुविधा देते, तिथला डॉक्टर किती अनुभवी आहे हे न बघता आपण मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये जाऊन ॲडमिट होण्याला आपली पसंती असते. तर ते अर्थातच चुकीचं आहे. तुम्ही तो डॉक्टर बघा, त्या डॉक्टरचं Hospital किती तुम्हाला चांगली सुविधा देते ते बघा, हाताखालचा स्टाफ किती ट्रेन आहे ते बघा, आणि मग त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट व्हा. Hospital किती मोठं आहे याच्यावरून तुम्ही ठरवू नका की ते Hospital चांगलं आहे की वाईट आहे. बरं, पुढची गोष्ट, तर अशा वेळेस cashless claim ज्यावेळेस मंजूर होत नाही की 5 आणि 10 लाखाची आपण health insurance policy काढली आहे आणि cashless claim आपला मंजूर झालेला नाहीये, हे ज्यावेळेस आपल्याला हॉस्पिटलकडनं कळतं त्यावेळेस ज्या परिस्थितीला आपण सामोरं जातो तर ती परिस्थिती अतिशय स्ट्रेसफुल असते आणि त्या परिस्थितीशी डील करताना आपण काय केलं पाहिजे, तर यात आपण सर्वात पहिले कारणांचा विचार करू की कुठल्या कारणांमुळे आपला claim नाकारला जाऊ शकतो. सगळ्यात पहिले तुम्ही ज्या आजारासाठी ॲडमिट झालेले आहात तो आजार तुमच्या insurance च्या वेटिंग पिरियड लिस्टमध्ये तर नाही ना, हे सगळ्यात पहिले चेक केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमचे जे आधार कार्ड आहे, पॉलिसीचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यांच्यामध्ये आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतरचं तुमचं नाव, वय याच्यात काही तफावत तर नाही ना, हे चेक केलं पाहिजे. उदाहरणच घ्यायचं झालं, जर मुनिरा हे नाव आहे, MUNIRA असं याचं जर स्पेलिंग असेल तुमचं आणि तिथे चुकून MUNEERA असं जर झालं असेल तर तो एक इश्यू निर्माण होऊ शकतो. नाव आणि वय हे इतकं महत्त्वाचं आहे. हे झाले दोन मुद्दे. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर प्री प्लॅन ॲडमिशन असेल, म्हणजे ॲडमिट व्हायचं हे आधी तुमच्या प्लॅनिंगमध्ये असेल आणि ते जर insurance डेस्कला 48 तासाच्या आत जर तुम्ही कळवलं नाही तर तुमची पॉलिसी रिजेक्ट होऊ शकते. आणि दुसरं, इमर्जन्सी ॲडमिशन असेल तर ते 24 तासाच्या आत insurance डेस्कला तुम्ही कळवलं पाहिजे किंवा हॉस्पिटलमध्ये जी पण व्यक्ती insurance चं काम बघते त्याचा तपास करून त्या व्यक्तीपर्यंत ती माहिती केली पाहिजे की असं असं ॲडमिशन आहे, असं असं झालेलं आहे आणि ह्या व्यक्तीचा हा हा health insurance policy ह्या व्यक्तीकडे आहे किंवा हिचा असा असा claim असणार आहे. तर या सगळ्या गोष्टींचा तपास, फॉलोअप एक तर तुमच्या नातेवाईकांनी घेतला पाहिजे किंवा तुम्ही स्वतः त्या गोष्टीचा फॉलोअप घेतला पाहिजे. खूपदा काय होतं, हॉस्पिटल्स आणि TPA third party यांचं गठबंधन असू शकतं की जे आपल्या विचारांच्या पलीकडे असतं. हॉस्पिटलला रोख स्वरूपात रक्कम किंवा रोकड हवी असते, त्यामुळे Hospital पेशंटला सांगतं की तुम्ही इतकी इतकी अमाऊंट भरा, मग तुमचं आम्ही ॲडमिशन करतो आणि मग पुढे cashless claim आपण पास करू. तर अशा वेळेस जर तुमच्याकडे 25-50 हजाराची पण तरतूद नसेल किंवा अकाउंटला नसतील तर ॲटलिस्ट क्रेडिट कार्डला तरी तेवढं लिमिट असू द्या, नाहीतर मग याच्या त्याच्याकडनं मग मागायची वेळ येते. तर सगळ्यात पहिले अशा वेळेस घाबरून न जाता जी पण कंपनी आहे तुमची त्यांच्याकडे लेखी स्वरूपात तुम्ही मागा की का बरं हा claim रिजेक्ट झाला आहे. लेखी स्वरूपात जर तुम्ही कारण मागितलं तर त्याला जास्त वेटेज असतो, तो एक प्रूफ पण असतो आणि ते तेव्हाच ते रिझन मागितलं गेलं पाहिजे, नंतर लेट मागून त्याचा उपयोग होत नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे Hospital आणि TPA third party administration या दोघांशी संवाद साधा आणि तुमचं जे कस्टमर केअर सर्व्हिस आहे त्याला कॉन्टॅक्ट करून तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो व्यवस्थित एक्सप्लेन करा. ह्या सगळ्या प्रोसेस केल्यानंतर पण तुमचा जर claim नाकारला जातोय तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरावे गोळा करा. पुरावे असलेच पाहिजे. मग त्या हॉस्पिटलचं मेडिसिनच्या बिलापासून तर येणारा जो डॉक्टर आहे, जो जो डॉक्टर येऊन चेक करून गेला, ते प्रत्येक बिल तुम्ही व्यवस्थित गोळा करा आणि ते सगळे डॉक्युमेंट, सगळे बिल, सगळे पुरावे गोळा केल्यानंतर तुम्ही reimbursement claim तुम्ही करू शकता आणि त्याच्यासाठी मात्र तुम्हाला या सगळ्या गोष्टी लागतील आणि तेव्हाच तुम्ही तुमच्या स्वतःसाठी न्याय मिळवू शकता. नाहीतर ज्याच्याकडे हे नॉलेज नाही त्याची म्हणजे अन्याय, त्याच्यावरती अन्याय होतच राहणार आहे. तुमच्याकडे नॉलेज असेल तर तुम्ही स्वतःला, स्वतःच्या फॅमिलीला सेफ ठेवू शकता. अगदी पॉलिसी claim नाकारला गेला, insurance policy claim नाकारला गेला म्हणून इकडून तिकडून कर्जाच्या ओझ्याखाली दबून जाणाऱ्या मी फॅमिलीज बघितलेल्या आहेत की ज्यांना या बारीक बेसिक गोष्टीसुद्धा माहिती नसतात. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा जेणेकरून या बेसिक गोष्टी तरी प्रत्येकाला माहिती असतील आणि कोणाचा असा health insurance policy cashless claim असा नाकारला जाणार नाही, हॉस्पिटललाही तो नाकारता येणार नाही आणि याच्यासाठी जागरूक नागरिकांचीच आवश्यकता आहे. मी तर थांबते, आजसाठी एवढंच. धन्यवाद.